म्हसवड पोलीस स्टेशनची कारवाई. पैशाचा पाऊस पाडून देतो सांगून 36 लाखांचा गंडा घालणाऱ्या भोंदू बाबाला अटक. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील कांता वामन बनसोडे, राहणार देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा यांना आरोपी सर्जेराव वाघमारे, राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा याने मंगेश भागवत, राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे हे मायाक्का देवीचे पुजारी असून ते देवी शक्तीचे व जादूटोण्याचा प्रयोग करून पैशाचा पाऊस पाडून देतो असे सांगून आपल्याकडे रक्कम 20 पट करून देतो असे सांगितले. त्यावेळी त्यांनी नकार दिला म्हणून सर्जेराव वाघमारे, राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा याने मंगेश भागवत यास म्हसवड येथे बोलावून त्यांची कांता बनसोडे व त्यांचे इतर सहकारी यांच्यासोबत भेट करून दिली. त्यावेळी मंगेश भागवत याने त्यांना तुम्ही पैसे द्या, तुम्हाला मी पैशाचा पाऊस पाडून दाखवतो व त्यानंतर तुम्ही पैसे द्या असे सांगितले व मंगेश भागवत, राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांनी तुम्हाला पैशाचा पाऊस कसा पडतो हे दाखवतो म्हणून मंगेश भागवत यांच्या घरी असलेल्या रूममध्ये हळदी कुंकाचे गोल रिंगण करून त्यामध्ये काळ्या कपड्याचे बाहुल्या व पिना टोचलेले लिंबू ठेवून त्यांना रिंगणात बसण्यास सांगितले व त्यांचे डोळ्यास पट्टी बांधून मंगेश भागवत व सर्जेराव वाघमारे यांनी मंत्र म्हणून पट्टी सोडण्यास सांगितले. त्यावेळी सदर रूममध्ये हळदी कुंकाचे गोल रिंगणामध्ये 500 रुपये भारतीय चलनाचे नोटांचे बंडलचा ढीग दिसला. त्यावेळी खरोखरच पैशांचा पाऊस पडतात यावर विश्वास बसला. त्यावेळी पैशाचा पाऊस पाडून देतील असा विश्वास संपादन करून संगमताने त्यांनी फसवणूक करून आम्हाला पूजेचे साहित्यासाठी 36 लाख रुपये द्या असे सांगून सर्वांकडून 36 लाख रुपये रक्कम घेऊन ते दिनांक 11/2/2024 रोजी मंगेश भागवत यांचे राहते घरी पैशाचा पाऊस पडणार आहे असे सांगून त्यांना पांढऱ्या कपड्यामध्ये बांधलेले 6 बॉक्स, त्यावरील लिंबू बांधलेले 6 बॉक्स घेऊन कांता बनसोडे यांना देऊन 6 बॉक्सवरती हळदी कुंकू टाकून त्यामध्ये 36 कोटी रुपये असल्याचे सांगून बरोबर 21 दिवसानंतर अभिषेक घालून बॉक्स उघडल्यास घरात पैशाचा पाऊस पडतो असे सांगितले. 21 दिवसानंतर अभिषेक करून बॉक्स उघडला असता बॉक्समध्ये वर्तमानपत्राची रद्दी असल्याचे दिसून व फसवणूक झाल्याचे दिसले. सदरचे प्रकाराबाबत कांता वामन बनसोडे, राहणार देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून म्हसवड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 0005/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 318(4), 316(2), 3(5), महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याबाबत त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम 2013चे कलम 3 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेतला असता आरोपी हे गुन्हा घडल्यापासून नजरेआड होता. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी माननीय श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सो सातारा, माननीय श्रीमती वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सो सातारा, माननीय श्रीमती अश्विनी शेंडगे, उपविभागीय पोलीस अधिकारी सो दहिवडी उपविभाग व श्री घनश्याम सोनवणे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हा शाखा सातारा यांनी सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे वरिष्ठांनी केलेल्या मार्गदर्शनावरून म्हसवड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री सखाराम बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे व अंमलदार जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, सतीश जाधव, संतोष काळे यांनी सदर गुन्ह्यातील आरोपीचा गोपनीय बातमीदारामार्फत व तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेऊन आपल्या कौशल्याचा परिपूर्ण वापर करून मुख्य आरोपी मंगेश गौतम भागवत, वय 32 वर्ष, राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यास वालचंद नगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल तपास करून त्यास अटक करण्यात आली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी आबासू शिंदे, म्हसवड.